नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
6 डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी महामानवास भावपूर्ण आदरांजली अर्पित करत शिवसेनेचा उपक्रम शाखा तेथे संविधान, शिवसेनेच्या प्रत्येक शाखेत संविधानाची प्रत दिसणार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 साली महापरिनिर्वाण झाले. देशातील समस्त दलित, शोषित, पीडित जनतेचे कैवारी काळाच्या पडद्याआड गेले. संपूर्ण देश शोकसागरात बुडाला. मुंबई चैत्यभूमी येथे बाळासाहेबांच्या महापरिनिर्वाण समयी देशातील जनसागर मुंबईकडे लोटला. प्रत्येक वर्षी 6 डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करण्यासाठी त्यांचे अनुयायी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर अभिवादन करण्यास दादर चैत्यभूमी या ठिकाणी येतात. याच दिवशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पित करत नवा उपक्रम सुरू करत असल्याचे सांगितले. यावेळी प्रतिक्रिया देत ते म्हणाले, 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो, अभिवादन करतो. शिवसेनेने ह्या आधीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कृतीतून अभिवादन करण्याचे काम सुरू केले आहे. म्हणजेच शाखा तेथे संविधान. शिवसेनेच्या जितक्या शाखा आहेत त्या प्रत्येक शाखेमध्ये संविधानाची एक प्रत ठेवण्याचे काम शिवसेनेने सुरू केले आहे. आमचे किरण सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली हे अभियान शिवसेनेने सुरू केले आहे. आज बहुतेक शाखेमध्ये संविधानाच्या प्रती कशा पोहोचतील आणि त्यातून लोकांचे प्रबोधन असेल, मार्गदर्शन असेल, या सर्व गोष्टी शिवसेना करेल. अशा प्रकारे 6 डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शिवसेनेचा शाखा तेथे संविधान हा उपक्रम सुरू करत असल्याचे सांगितले आहे.
आज 6 डिसेंबर निमित्त आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि आज या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो, अभिवादन करतो. आणि शिवसेनेने ह्या अगोदरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कृतीतून अभिवादन करण्याचं काम जे आहे ऑलरेडी सुरू केलेलं आहे. म्हणजे शाखा तिथे संविधान, शिवसेनेच्या जितक्या शाखा आहेत त्या शाखेमध्ये संविधानाची एक प्रत हे ठेवण्याचं काम शिवसेनेने सुरू केलेलं आहे. आमचे किरण सोनवणे जी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली हा अभियान जो आहे हा शिवसेनेने सुरू केलेला आहे. आणि आज बहुतेक शाखेमध्ये संविधानाच्या प्रती ज्या आहेत ह्या कशा पोचतील आणि त्यातून लोकांचं प्रबोधन असेल, लोकांचं मार्गदर्शन असेल, हे कशा प्रकारे होईल, या सर्व गोष्टी ज्या आहेत या.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.